आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंनी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. काल रात्री मुंबईमध्ये शिवसेना आमदार आणि नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये दसरा मेळाव्यासहित निवडणूक रणनीतीवर चर्चा झाली. तसंच यावेळी शिंदेंनी आमदारांना निवडणुकीच्या तयारीला लागा अशा सूचना सुद्धा केल्या. तसंच Mahayuti अडचणीमध्ये येईल अशी विधानं टाळा असा सल्ला सुद्धा त्यांनी दिलेला आहे. तर काय नेमकं या बैठकीमध्ये घडलेलं आहे, एकनाथ शिंदेंनी काय सूचना दिल्यात पाहूयात ग्राफिक्समधून. Mahayuti ला गालबोट लागेल असं वक्तव्य टाळा, युतीचा फॉर्म्युला काय असावा त्याची तयारी करा, प्रत्येक जागेबाबत माहिती पटवता आली पाहिजे, आपल्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे असंही एकनाथ शिंदे यांनी या बैठकीमध्ये म्हटलंय. मनपा निवडणूक कामांच्या जोरावर जिंकू शकतो असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केलाय. पाया मजबूत असेल तर पक्ष मजबूत असतो. पुढची निवडणूक ही मिनी विधानसभा आहे. सगळ्यांनी एकनाथ शिंदे बनून काम करा. तुम्हाला ज्यांनी आमदार केलं त्यांना नेता बनवा. सगळ्यांनी एकनाथ शिंदे बनून काम करा असं एकनाथ शिंदे यांनी या बैठकीमध्ये म्हटलेलं आहे.
लोकसभामध्ये पण आमचा स्ट्राईक रेट जबरदस्त होता, त्यांच्यापेक्षा मोठा होता आणि विधानसभामध्ये जोरदार होता. तो असाच असाच स्ट्राईक रेट राहायला पाहिजे आणि शिवसेनातर्फे एक जोरदार अशी कामगिरी आम्हाला रेकॉर्ड करायला आहे, रजिस्टर करायला पाहिजे, अशी एक असा आदेश आमच्या आमचे मुख्य नेते श्री शिंदे साहेबांच्या तर्फे सर्वांना दिला गेला.
Zee चोवीस तास.